नमस्कार सगळ्यांना. तर आज मी आपल्या किचनमध्ये नाहीये, पण मी आज खूप लांबनं आलेली व्हिडिओ काढायला शेजारच्या घरात. आमच्या माझ्या सगळ्यात फेवरेट काकू आमच्या शेजारच्या, ज्यांचे मोदक आमच्या इथे खूप फेमस आहे. चतुर्थीला मस्त मोदक काकू करतात. म्हटलं आज चला आपली नाही पण काकूंची रेसिपी पहिली दाखवायची आहे, त्यामुळे आज आपण त्यांची स्पेशल अशी उकडीचे मोदकची रेसिपी आज बघणार आहोत.
माझं नाव वैशाली मारुती ठाकर. आज मी बनवणार आहे आपल्याला सर्वांच्या आवडीचे उकडीचे मोदक. आज आहे संकष्टी, गणपतीला आवडतात म्हणून स्पेशल मी मोदक करणार आहे. त्यासाठी साहित्य आहे, उकड घेण्यासाठी एक वाटी पीठ आहे, पाऊण वाटी पाणी आहे आणि चिमूटभर मीठ घालायचं त्याच्यामध्ये. पाणी उकळी घेऊन नंतर करू आपण. पण सारणासाठी लागणारे खोवलेलं ओलं खोबऱ्याचा एक वाटी, मोठी वाटी किस, त्यासाठी पाऊण अर्धी वाटी गूळ, पाव वाटी साखर, एक छोटी अर्धी वाटी खवा, एक छोटी एक वाटी दूध, थोडंसं वेलची पावडर आणि दोन तीन चमचे साजूक तूप. ठीक आहे, आता आपण कृतीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण उकड घेणार आहोत, कारण उकड जेव्हा आपण घेतो ती थंड व्हायला वेळ लागतो आणि ती दहा पंधरा मिनिटं झाकून ठेवायचं. त्यासाठी आपण पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे, त्याला उकळी काढायची आहे. एक दोन चमचे त्याच्यामध्ये आपण दूध टाकूया, कारण जेव्हा ते उकड आपण घेतो ते पीठ मऊ व्हावं किंवा त्याच्यामध्ये ते त्याचा पांढरेपणा राहावा, पांढरे शुभ्र यावे मोदक, त्यासाठी थोडंसं दूध घालतो आपण आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप टाकायचं आहे, म्हणजे पीठ मऊ येतं. आता आपण पाण्याला उकळी येईपर्यंत वाट बघूया. पाच एक पाच सात मिनिटात उकळी येईल. त्याच्यामध्ये नंतर आपण पीठ टाकायचं आहे उकडसाठी. उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये एक चिमूटभर मीठ टाकायचं आहे, नाहीतर मोदक अळणी लागतात. थोडासा गॅस कमी करायचा आहे आणि जे आपलं पीठ आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. पीठ टाकल्यानंतर लगेच ते पीठ हलवून घ्यायचं आहे, नाहीतर गुठळ्या होतात. पूर्णपणे पाणी त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब झालं पाहिजे. एक दोन तीन मिनिटं ते हलवून घ्यायचं आहे.
झालं पूर्णपणे की गॅस चालूच राहून द्यायचा, स्लो गॅस, आणि एक झाकण पाच दहा मिनटं त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि ते मुरून द्यायचं आहे. सारणाला सुरुवात करूया. एक दोन चमचे तूप घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये खवा टाकून घ्यायचा आहे. थोडासा खवा परतून झाला एक मिनिट, मग आपला खोलेला नारळाचा किस टाकायचा. जास्त वेळ परतायचं नाहीये कारण किस खाली लागतो आणि करपट लागतात मोदक. दोन मिनिटं हलवून झालं की मग त्याच्यामध्ये परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपले जे साखर आणि गूळ आहे ते टाकून घ्यायचं आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे. गूळ वितळेपर्यंत पाच मिनिटांनी हलवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पण एक चिमूटभर मीठ टाकायचं आहे. त्यामध्ये आता दूध टाकायचं आहे. दूध आटेपर्यंत पाच मिनिटं ते हलवायचं आहे. थोडा ओलसर ठेवायचा आहे सारण, खूप पण सुकं नाही करायचं. एक एक पाच सात मिनिटात होऊन जाईल. आहे. त्याच्यामध्ये थोडी वेलची पावडर आणि सुकामेवा घालायचा आहे. दोन मिनिटं हलवून आपण गॅस बंद करू. आता ऑलमोस्ट आपलं आता सारण झालेलं आहे. सारण थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊया आपण.
कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे सारणाची, कारण जेव्हा आपण पीठ मळतो, मळून होईपर्यंत आहे. आता हे पीठ आपण एखाद्या मोठ्या परातीमध्ये किंवा मोठं ताट असेल तरी चालेल, पण काढून घेऊया. थोडं गरम आहे म्हणून थोडं पसरवून ठेवायचं. मळणं काय हाताने शक्य नाही म्हणून एक छोटासा पेला किंवा वाटी चालेल, असं पीठ मळून घ्यायचंय. पीठ चांगलं मळून घ्यायचंय जेणेकरून मोदक फुटणार नाही. पोळा करून घ्यायचा आहे. थोडासा पाण्याचा हात खाली परातीला लावून पीठ मळून मळून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे पिठाची, पूर्णपणे पीठ मळून असं झालं पाहिजे प्लेन. त्यानंतर मोदक वळण्यासाठी, मोदक उकळण्यासाठी अर्ध पातेलं पाणी घ्यायचं आहे. गॅस फास्ट करून पाण्याला उकळी काढायची आहे आणि मोदक उकड काढण्यासाठी एक चाळण घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडं तूप लावून ते ग्रीस करून घ्यायचं आहे. तुपाने ते ग्रीस करून घ्यायचं आहे, तूप लावून चाळण, जेणेकरून मोदक खाली चिकटणार नाही. एक बाजूला ठेवून द्यायचे.
मोदक करण्यासाठी पीठ मळलेला हात पहिल्यांदा धुवायचा, कारण पाऱ्या येत नाही मोदकाच्या. असा एक गोळा करून घ्यायचा आहे, म्हणून थोडंसं तुपाचं बोट घ्यायचं आहे आणि पारी करून घ्यायची आहे. अंग दोन्ही अंगठे आतमध्ये आणि चारही बोटं वरती. आतमध्ये पण प्रेस करायचं आहे आणि वरती पण प्रेस करायचं आहे. प्रेस करत करत पारी बनवायची आहे. अशी पारी करून घ्यायची आहे वाटीसारखी. ज्यांना येत नसेल त्यांनी लाटून घेतलं तरी चालेल पोलीपाटवर. झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपलं सारण आहे, हे बघा सारण आता सुकलेलं आहे. जसं थंड होईल तसं सारण सुकतं. एक चमचा अर्धा चमचा आवडीप्रमाणे आपण ते सारण घालायचं आहे त्याच्यामध्ये. आणि एक बोट आतमध्ये, दोन बोटं खाली बाहेर, असं करून पाकळ्या करायच्या आहेत मोदकाच्या. जरा प्रेस करायचं आहे म्हणजे त्या पाकळ्या चिकटतात एकमेकांना. हे थोडं प्रेस करायचं आहे सारण आणि हलक्या हाताने मोदक फिरवायचा आहे. डायरेक्शन एकाच दिशेला आलं पाहिजे मोदकाचं. ते करून झाल्यानंतर मोदक वरती चिकटवायचा आहे. हे अशा त्याच्यामध्ये पाकळ्या आल्या पाहिजेत मोदकाला. पाक नंतर हा मोदक चाळणीमध्ये ठेवायचा आहे. अशा प्रकारे सर्व मोदक करून घ्यायचा आहे. वीस एकवीस मोदक होतील या सारणामध्ये. मगाशी सांगितल्याप्रमाणे सारण भरून घ्यायचं आहे, पाकळ्या करून घ्यायच्या आहेत.
अशा प्रकारे सर्व मोदक करून घ्यायचे. रेडी झालेले आहेत. आपण हे मोदक आता उकळी आलेल्या पाण्यावर ही चाळण ठेवायची आहे आणि त्याच्यावर बसेल असं झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवर दहा मिनटं उकडवायचे आहेत. दहा मिनटं झालेले आहेत आता आपल्या मोदक उकडायला ठेवलेले. गॅस बंद करायचा आहे आणि झाकण सावकाश काढायचं आहे. झाकणावर पाणी साठलेलं असतं, हातावर सांडण्याची भीती असते. आता हे आपले मोदक उकडून रेडी आहेत. चाळण अशी खाली काढायची आहे. मोदक काढून घ्यायचा आहे खाण्यासाठी. मधून ओपन करून हे बघा सारण.